प्रमुख अतिथी मॅडम करतील अशी मी त्यांना. प्रमुख अतिथी. तर आजच्या कार्यक्रम वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि नववर्षाच्या शुभेच्छा पण सर्व मिळून त्यांचं स्वागत. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय प्रफुल्लभाऊ चटकी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम उपस्थित सर्वांना नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या सर्वांना शुभेच्छा देतो. विवेकानंद माध्यमिक विद्यालय भद्रावती द्वारा आयोजित आनंद मेळावा व विज्ञान प्रदर्शनी आजच्या या कार्यक्रमाला उद्घाटन कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले या विवेकानंद माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय लांबट सर, उपस्थित बैरागी सर. शिक्षण हे सुरू असते, पण मुलांना कुठेतरी या आनंदाच्या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून हिरिहिरीने भाग घेतात. त्यांना माहित आहे की आनंद मेळावा आहे, आज आपले तिथे हॉटेल लागणार आहे किंवा दुकान लागणार आहे आणि आपण आपल्याला आपल्या खाद्यपदार्थाची जास्त विक्री होईल आणि भविष्यात सुद्धा आपण समजा शिक्षणानंतर एखादा व्यवसाय करणार असो तर आपल्याला माहीत या माध्यमातूनच माहीत पडेल की आपण आपण कुठला व्यवसाय केला पाहिजे आणि कोणत्या खाद्यपदार्थाचा केला पाहिजे.
काय ढोकळे अप्पे, वा वा वा.
आणि आज इथे अनेक पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी चांगले चांगले असे व्यंजन बनवून दिले आहे, असेल कोणी गुपचूप असेल, कोणी ढोकळा असेल, आणि सर्व पालक वर्गांची सुद्धा इथं उपस्थिती आहे.
काय? हा, अरे ते तिकडले कुठे गेले?
आणि चांगला असा कार्यक्रम विवेकानंद माध्यमिक विद्यालयाच्या माध्यमातून इथे घे घेण्यात आलेला आहे आणि वरती विज्ञान प्रदर्शनी सुद्धा आहे. पूर्वी मध्ये सुद्धा खेळीमेळीचं वातावरण राहिलं पाहिजे आणि विद्यार्थी आणि शिक्षकांमधला दुरावा हा जो आहे तो कुठेतरी मिळता जुळता राहिला पाहिजे, हा त्याच मागचा उद्देश आहे. आणि आपण सर्व पालकांनी आज या माध्यमिक विद्यालयाच्या
हे थोडक्यामध्ये प्रफुल्ल भाऊने आपल्याला समजून सांगितलं आहे. ह- हसत खेळत हसत खेळत व्यावसायिक कौशल्य प्राप्त करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. धन्यवाद प्रफुल्ल भाऊ. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय लांबट सर हे अध्यक्ष.
नवीन वर्षाची सुरुवात, या नवीन वर्षाच्या सुरुवातीला मी माझ्या वतीने आणि माझ्या शाळेच्या वतीने नवीन वर्षाच्या सर्वांना, उपस्थित सर्वांना शुभेच्छा देतो की नवीन वर्ष आपलं भरभराटीचं जावं आणि आनंदाचं जावं. आजच्या कार्यक्रमाला आम्हाला
है ना, काय मोमोज आणि आलू कटलेट. ईशान सती भावने, वर्ग पाचवा. अच्छा, याच्यातही आहे है ना? हा हा, नंतर येईल बघ विघायसाठी. ओके. नीरज, विवेक आणि आमचा हा कशिश. अरे वा, समोसे, गुपचूप, वा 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 वा, तोंडाला पाणी सुटून राहिलं. अरे हे का होय रे? हा, मोहित पाल, वा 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 वा. अरे साहिल सिद्दीकी, पास्ता है क्या? पास्ता. अरे वाह वाह वाह, मम्मी के साथ आया. हा, हे आमची गँग, बदमाश गँग, वर्ग पाचवीची सहावीची. कोण कोण आहे? आर्या दाते, उज्ज्वल मून, रणजित सोनचे, आर्यन पवार, सचिन निबरड, आर्यन खारटकर, सर्वात बदमाश जय इंगोले आणि यांचा बॉस हा कोण आहे? श्रेयस काकडे. यांनी बनवला आहे लिंबू सरबत. लिंबू सरबत. भद्रावती नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रफुल्ल भाऊ चटकी या ठिकाणी आनंद मेळाव्याचं निरीक्षण करत आहेत. हा, अच्छा, असं का?
तेच कर. आमचा कितीला आला पाहिजे? हा, त्याचा आला पाहिजे ना, तुझा आला पाहिजे ना. करते सर मग ते करते त्याच्यात जॉईन.
घ्या, पास करून टाका, जास्त लेंथ नाही वाढली पाहिजे.
प्रफुल्ल भाऊ चटके आणि आमचे विजय लांबट सर, मेघा ताजने मॅडम प्रत्येक स्टॉलला भेट देत आहे आनंद मेळाव्याच्या आणि फुलांचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करत आहेत. आनंद मेळाव्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि बघा विद्यार्थ्यांचा उत्साह, विक्री सुरू झालेली आहे. वा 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 वा. खाद्यपदार्थांची विक्री सुरू झालेली आहे. स्टॉलवर जरा जास्तच गर्दी दिसत आहे बाबा. काय आहे तर मसाला पापड आहे म्हणते त्या ठिकाणी, गर्दी खूप आहे त्या स्टॉलवर. अरे वा वा वा, मसाला पापडवर जोर आहे मुलांचा. अरे हे बाबा, ईशानच्या स्टॉलवर खूप गर्दी दिसत आहे, पण घ्या ना, घेत नाही कोणी, फक्त नाव विचारत आहे. हा, नाव विचारू नका, घ्या. नाही आम्ही हा, ईशानचे मोमोज आणि काय रे आलू कटलेटवर खूप भयंकर गर्दी आहे. फेमस झालेला दिसतंय यश ईशानचा स्टॉल. माझ्यासाठी शिल्लक ठेवशील एक? हा हा हा. गावंडे बाबू, तुम्ही काय सरबतचा आस्वाद घेताय का? लिंबू, अच्छा मसाला दूध आहे. हा हा हा, घ्या घ्या, वा वा वा, छान. घ्या, खा, खाना सुरू ठेवा. हा, ह्या आमच्या लाडाच्या पोरी होय दोन. कोण? नव्या माथानकर आणि प्रतीक्षा जिंगरे. वा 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 वा. अरे गुपचूप, हा तेजूचा गुपचूप आहे, तेजू चटकी. हा हा, चल ना तो. वा वा वा. मुस्कान, रंजना आणि सुहाना यांचा हा स्टॉल आहे. वा, बऱ्यापैकी गर्दी आहे. हा हा, छान छान छान. मसाला पापडवर जरा जास्त लोकांचा जोर दिसत आहे, है ना? वा वा, छान, चालू द्या. थांबा थांबा.
काल आमच्या इथं विज्ञान हा पूर्व विज्ञान मेळावा झाला होता. तर प्रफुल्लभाऊ चक्की आज आनंद मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत. कालच्या पूर्व विज्ञान मेळाव्यात आमच्या विद्यार्थ्यांनी जे मॉडेल्स बनवलेले होते त्यांचं निरीक्षण करत आहेत. सोबत आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विजय लांबट सर, विज्ञान शिक्षिका ज्यांच्या मार्गदर्शनात काल हा पूर्व विज्ञान मेळावा आयोजित करण्यात आला होता त्या आमच्या कल्पना ठावरे मॅडम, सोबत विनोद गावंडे बाबू, प्रयोगशाळा परिचर रामदास ठक, सेवक बंडू कांबळे, पालक श्री भेदुरकरजी उपस्थित आहेत.
पुढच्या वर्षीच्या याच्यामध्ये सर एक थीम ठेवा, टाकाऊपासून टिकाऊ. समोर नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, त्यांना कचरा प्लांट आहे. तिथे काय जातं, कचरा इथं जे गाडीमध्ये घेतात टायर आहे यूज केल्या त्याच्यापासून स्टीलपासून जो बनवते त्या पेंटिंग सगळ्या दिले तिथं माहीत पडा आणि रोज गार्डन लावला जातो.
तर कचरा हे आता थोडंसं होत होतं, मागचा कचरा ते बनवलं होतं. त्यामुळे साफसफाई माध्यमातून बनवून दिला इन्सुलेटेड टाकाऊ आहे, सांडव पाणी आणि
लोकांना कचऱ्याचं महत्व काय, कचऱ्यापासून काय करू शकतो ह्या गोष्टी समजेल. सात आम्ही नगरपालिका समजा कचरा निघाला, आम्ही तुम्हाला ओला वगैरे आता सुका विभाग, त्याच्यापासून एक वेगळं खत तयार होतं आणि त्याच्यापासून वेगळं म्हणजे डिस्पोज सगळ्या गोष्टी डिस्पोज करून तिथं लोक जे पण लेबर काम करतात आणि तिथे जे टायर वगैरे देतात, हे गाड्याचे टायर वगैरे नाही का, त्यांच्यापासून चांगल्या चेअर बनवल्या जातात.
हा.
आनंद मेळाव्याचे हे वरच्या मजल्यावरूनचे दृश्य बघा. आमच्या विवेकानंद माध्यमिक विद्यालय आणि विवेकानंद विद्यानिकेतन यांच्या संयुक्त विद्यमानं जो आनंद मेळावा सुरू आहे त्याला मिळणारा हा उदंड असा प्रतिसाद.
उडणारा वारा, खळखळ वाहे नदी हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा.